गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळे गेले जिकडली तिकडे. होय रोहिणात आहे, फक्त राहिली कोण आता? मी रोहिणात आहे कामाला.
हा तर हा मी जाणार आहे गबाळा आवरून.
बघा रोहिणात आहे कश काय रोहिणात आहे खोसून घेऊन कामाला लागल्या त्या.
होय होय.
तसं रोहिणात आहे महाग राहणार आहे त्या, पण मी चालली आहे. हो गं, माझं गबाळ मी पिशव्या हे घेऊन चालले. हो नाना दूध घेऊन आलं.
दूधवाल्याला चहा द्या.
चहा आता कोरा चहा घेतला ना, नाना आलं दूध घेऊन. चला बापू मला नाही आल्या सकाळ सकाळ. बापूंला दे की
काय असू दे.
गुलाबजाम. बापूला मी सकाळी सहा वाजता फोन लावला होता, बापू न्यायला आलं.
तुम्हाला कळतंय यायचं म्हणून तरी बरं आहे हो, लय अवघड आहे.
म्हणलं बापू रात्री एकटं घरी होतं, म्हणलं पण जावंच लाग घरी.
हा
मग
मग आता कार्यक्रमाला नका का नसताना पण नेह आणाय तरी बापू आहे ना हो. जाडलोट करीत होतो सकाळ सकाळ नाही काय आता उठलो होतो नुकताच.
केली का नाही मग?
तुम्हाला काम नव्हतं, झाडून दिलं नाही, लगेच बोलवून घेतलं.
हा हा चला.
जाऊन द्या, संध्याकाळी काढायचं काय त्याला तवा.
हम्म.
झाला असं चुकून सारा कालच्या धुणं काल सकाळी केलेलं.
चला आता ते उरक पोरी ऊस आणायचा आहे चला.
मी माझं झालंय सगळं, मी रेडी केलं. चला जाऊ द्या, काय होईल ती होईल, बघू उद्या वावराय. खाया तरी टाकून आलाय का नाही?
हम्म उघडलंच नाही काय. हाय असंच आहे. आणि तू इकडलं झाडीत होतो तोवर म्हणल्यावर मग
हे कडलं गुडलं
चव.
असू द्या काय. चला बघूया घरी जाऊन. आता ते काकींचं ते नगर फेरीला जायचंय सकाळचं, त्यामुळे चाललाय सगळा राडा आवरायचा. आमच्या मामा संजय आत्या पण आहेत, मी चालली घरी. सगळा राडा राडा मंडप बिंडप सगळा सोडून सगळे जी काढली तिकडं. पण आता हे राडा सगळा आवरावं लागणार आहे पावसाने ह्याने लयच जाम झालता.
गोंधळाने तर मारलं मागितलंच नाही.
काय हा का राहिले अजून सोडायचं, चाललंय आवरायचं. देव अजून तिथंच आहे का तर सकाळचं नगर फेरीला जावं लागतं म्हणून हे केलंय. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी चालले आता काझडला. पाहुणे हम्म पाहुणे रावळे सगळे आत्ताच गेले, कारण का आरती हे झाली, सगळं झालं. आता आम्ही पण घरी चाललो. रातभर होतं ना ते, तुम्हाला रातभर का नाही हे केलं तर रात्रीचं कुठं काय अंधाराचं एवढं हे काढलं नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं आत्ताच हे करा. तर असो, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.